उद्धवराव तुळशीराम जाधवर वक्तृत्व स्पर्धा मागील 7 वर्षापासून प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक यामध्ये भजन, भारूड, पोवाडा, वादविवाद, पथनाट्य, वक्तृत्व, नाट्यगीत अशा अनेक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात. आणि कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर चित्रकला स्पर्धा या एकूण 4 स्पर्धा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं आयोजित केलेल्या होत्या. आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी संपूर्ण राज्यातून 36,000 विद्यार्थ्यांचा सहभाग यामध्ये नोंदवला गेलेला होता. आणि त्या सर्व 36,000 मधून जे विद्यार्थ्यांची निवड बक्षिसाला पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांचा सन्मान यावा मंचावरती आता सर्व विभाग प्रमुखांच्या शुभहस्ते या ठिकाणी होणार आहे. आलेल्या सर्व विजेते विद्यार्थी, पालक यांचं जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आणि आपण हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण चालू करणार आहोत. सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन आपल्या शुभहस्ते हा बक्षीस वितरण समारंभ आपण पार पाडायचा आहे. तरी सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांना विनंती आहे की आपण आपल्या मंचावरती येऊन आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव त्या ठिकाणी करायचा आहे. सर्व विभागाचे विभाग प्रमुख कृपया करून आपण मंचावरती यायचे. मागील 10 वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट करत असतं. कैलासवासी आमदार रमेश भाऊ वांजळे निबंध लेखन स्पर्धा, कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर वक्तृत्व स्पर्धा, कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर चित्रकला स्पर्धा आणि प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक या संपूर्ण स्पर्धेमध्ये राज्यभरातून 36,000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांचा गुणगौरवचा सन्मान या मंचावरती संपन्न होतोय. सर्व विभाग प्रमुखांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. चला, आपण बक्षीस वितरण या ठिकाणी मराठी माध्यमाचं त्या ठिकाणी करणार आहोत. कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर वक्तृत्व स्पर्धा मराठी माध्यम सर्वप्रथम या ठिकाणी बक्षीस वितरण होईल. तृतीय क्रमांक, गट क्रमांक 1, तृतीय क्रमांक 2, तृतीय क्रमांक 2 अनुश्री युवराज पासलकर, चक्रधर विद्या मंदिर दत्तनगर या विद्यार्थिनीचा नंबर आलेला आहे. या विद्यार्थिनीचा विनंती आहे की तिकडून आपलं बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे. जोरदार टाळ्या वाजून या चिमुकलीचं आपण स्वागत करायचं आहे. रोख रक्कम 501 रुपये, ट्रॉफी आणि मानपत्र देऊन या बक्षिसाचं स्वरूप या ठिकाणी आहे.
पुढे आहे तृतीय क्रमांक 1, अनुष्का अशोक भोसले. अनुष्का अशोक भोसले, शारदा प्रायमरी स्कूल, कोथरूड. 501 रुपयाचं रोख रक्कम आणि ट्रॉफी आणि मानपत्र. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 1, द्वितीय क्रमांक आलेला आहे अनुश्री निलेश काळे, कैलासवासी खंडोजी बंडोजी चव्हाण स्कूल. द्वितीय क्रमांक अनुश्री निलेश काळे, 601 रुपयाचं रोख धनादेश, सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देऊन सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवूयात. गट क्रमांक 1, प्रथम क्रमांक ईश्वरी गणेश बलचिम, प्रथम क्रमांक आलेला आहे. या विद्यार्थी ही आहे केंद्रीय विद्यालय. 701 रुपयाचं रोख बक्षीस, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट. पुढील गट क्रमांक 2, मराठी माध्यम. मी पुढील प्राचार्यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान वितरित करायचा आहे. तृतीय क्रमांक 2, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड शिवापूर शिंदेवाडी, रुद्र राजेंद्र शिंदे. तृतीय क्रमांक 2 आलेला आहे का विद्यार्थी? रुद्र राजेंद्र शिंदे. नेक्स्ट. तृतीय क्रमांक 1, तेजराज सचिन सुरवसे. तेजराज सचिन सुरवसे, तृतीय क्रमांक 1, मनपा शाळा खडकवासला. हळू चला. 601 रुपये रोख रक्कम, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट. गट क्रमांक 2, द्वितीय क्रमांक Vedika Shyam Tongale, Abhinav English medium school. 701 रुपयाचा रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि सर्टिफिकेट देऊन. गट क्रमांक 2, प्रथम क्रमांक Shaunak Nitin Watmule, Aryan world school, Chhatrapati Shivaji Maharaj माझे आदर्श हा विषय घेऊन त्या ठिकाणी त्यांनी आपलं वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. चला, गट क्रमांक 3, गट क्रमांक 3,
गट क्रमांक 3, चतुर्थ क्रमांक आहे अबोली अनिल काशीद, लक्ष्मणराव आपटे प्रशाला डेक्कन. आणि विषय होता छत्रपती संभाजी महाराज. जोरदार टाळ्या.
701 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि सर्टिफिकेट. पुढील विभाग प्रमुखांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते पुढील बक्षीस वितरण करायचं आहे.
गट क्रमांक 3, तृतीय क्रमांक रुजुल भगवान धुमाळ.
हुजूरपागा कात्रज पुणे प्राथमिक शाळा आणि 701 रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन हिचा गौरव केला जातो आहे. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 3, द्वितीय क्रमांक आहे सौरभ अशोक भोसले, संत ज्ञानेश्वर विद्यालय MIT आणि याचा विषय होता छत्रपती संभाजी महाराज. 801 रुपये रोख, सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन त्याचा गौरव होतो आहे. गट क्रमांक 3 आणि प्रथम क्रमांक आहे उत्कर्षा उत्तम नंदुरकर, भारती विद्यापीठ आणि हिचा विषय होता छत्रपती संभाजी महाराज. 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन तिचा गौरव होतो आहे.
गट क्रमांक 4 मराठी माध्यम वक्तृत्व स्पर्धा, तृतीय क्रमांक 2 वृषाली पांढरे, श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्या मंदिर, 801 रुपये रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट देऊन या विद्यार्थिनीचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. गट क्रमांक 4 तृतीय क्रमांक 1 श्रावणी डिंबळे, शिवभूमी विद्यालय. या विद्यार्थिनीचा विषय होता अपयश ही यशाची पहिली पायरी. 801 रुपये रोख रक्कम, सर्टिफिकेट आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान संपन्न होतोय. गट क्रमांक 4 द्वितीय क्रमांक जान्हवी गलांडे, प्रियदर्शनी माध्यमिक विद्या मंदिर. या विद्यार्थिनीचा विषय होता व्यसनमुक्त महाराष्ट्र. हिचं बक्षीस आहे 1001 रुपया रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट देऊन सन्मान संपन्न होतोय. पुढील गट क्रमांक 5 पुढील विभाग प्रमुखांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान द्यायचा आहे. गट क्रमांक 5.
गट क्रमांक 5, तृतीय क्रमांक 2 अश्विनी विजय सूर्यवंशी, सरहद कॉलेज, 1001 रुपये रोख, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह.
विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण कृपया लवकर येऊन आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे.
आणि विषय होता नारी शक्ती काळाची गरज. गट क्रमांक 5, तृतीय क्रमांक 1 प्रियांका संतोष मोरे, श्री शाहू कॉलेज पर्वती पुणे, 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह.
नाही आले.
गट क्रमांक 5, द्वितीय क्रमांक गायत्री मदन घमाट, जयक्रांती कॉलेज, 1101 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो आहे. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 5, प्रथम क्रमांक गायत्री सचिन हिंगे, लक्ष्मणराव आपटे ज्युनियर कॉलेज, विषय होता नारी शक्ती काळाची गरज. 1501 रोख रुपये, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव होतो आहे. जोरदार टाळ्या. अभिनंदन.
यानंतर कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर वक्तृत्व स्पर्धा इंग्रजी माध्यम, इंग्रजी माध्यमाचा ग्रुप क्रमांक 1 आर्णव भांडे, तृतीय क्रमांक 2 आर्णव भांडे, JMS school हा विद्यार्थी त्या ठिकाणी तृतीय क्रमांक 2 आलेला आहे. आर्णव भांडे, JMS school, 501 रुपये रोख रक्कम. तृतीय क्रमांक 1 ईशा कडू, पॅराडाईज इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे. तिचा तृतीय क्रमांक 1 हा नंबर आलेला आहे. तिचा रोख रक्कम आहे 501 रुपये. सन्मान चिन्ह व सर्टिफिकेट देऊन सन्मान होतोय. गट क्रमांक 1 द्वितीय क्रमांक Adhira Patil, Sunbright school, Adhira Patil, Sunbright school या विद्यार्थिनीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. अभिरा पाटील, 601 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह व सर्टिफिकेट देऊन सन्मान संपन्न होतोय. गट क्रमांक 1 प्रथम क्रमांक Ishan Mankande, Paradise English medium स्कूलचा विद्यार्थी आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात या विद्यार्थ्यासाठी. 701 रुपये रोख रक्कम आणि सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देऊन या विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
गट क्रमांक 2 तृतीय क्रमांक 1 आरुषी स्वप्नील वाघमारे, सरहद स्कूल आणि हिचा विषय होता my first day of school. 601 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन तिचा गौरव होतो आहे.
पुढं
गट क्रमांक 2 तृतीय क्रमांक 1 आर्या घोले, PMS
paradise English medium स्कूलचे विद्यार्थिनी आहे.
601 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. ग्रुप नंबर 2 द्वितीय क्रमांक तिशा प्रसाद परदेशी, सरहद स्कूल, 701 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. ग्रुप नंबर 2 प्रथम क्रमांक रेयांश बोडके, सनब्राईट स्कूल, 801 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह.
गट क्रमांक 3 इंग्रजी माध्यम, गट क्रमांक 3 इंग्रजी माध्यम तृतीय क्रमांक 2 आलेला आहे Saumyak Kanpure, Sunbright English medium school. त्याचा विषय होता राजर्षी शाहू महाराज. आलेला आहे का विद्यार्थी? गट क्रमांक 3 तृतीय क्रमांक 1 Arush Supte, Jadhavar international school, Chhatrapati Sambhaji Maharaj या विषयावरती त्यांनी आपलं वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्याचं रोख रक्कम आहे 701 रुपया, ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह.
ग्रुप क्रमांक 3, द्वितीय क्रमांक आलेला आहे सार्थक जाधव, नालंदा स्कूल गुरुकुल स्कूल. त्याचा विषय होता प्राईड ऑफ नॅशनल फ्लॅग. रोख रक्कम 801 रुपये आणि ट्रॉफी आणि मानपत्र देऊन हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ग्रुप क्रमांक 3, प्रथम क्रमांक मोनल बिश्नोई, सरहद ग्लोबल स्कूल या विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करूया. रोख रक्कम 1001 रुपया, ट्रॉफी आणि मानपत्र देऊन सन्मान संपन्न होतोय.
पुढील गट क्रमांक 4 साठी तृतीय क्रमांक 2 आहे समीक्षा तोडकर, नालंदा स्कूल गुरुकुल, 800 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 4 तृतीय क्रमांक 1 वक्रतुंड कारले, सरहद ग्लोबल स्कूल, 801 रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात येते. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 4 आणि द्वितीय क्रमांक आहे Ashish Bagul,
Paradise English medium school.
Paradise English medium school, 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येते. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 4 आणि प्रथम क्रमांक आहे Sonakshi Gupta, Sarhad global school and junior college, 1301 रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो आहे. अभिनंदन.
यानंतर कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर व कैलासवासी आमदार रमेशभाऊ वांजळे निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण मराठी माध्यम यांच्या या ठिकाणी होतोय. गट क्रमांक 1 अद्विता रोहित पवार, तृतीय क्रमांक 2 हुजूरपागा स्कूल, अद्विका रोहिता पवार, तृतीय क्रमांक 2 शिवरायांचे बालपण, 501 रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी. तृतीय क्रमांक 1 समृद्धी भंडारे, समृद्धी भंडारे. द्वितीय क्रमांक आलेला आहे रुद्र पडवळ, रुद्र पडवळ हा श्री शारदा प्राथमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे. माझे आवडते शिक्षक या विषयावरती त्यांनी निबंध लिहिलेला होता. 601 रुपये रुद्र. प्रथम क्रमांक आलेला आहे इशिका अजित माने, काशीनाथ खुटवड मेमोरियल स्कूल, माझी आई आणि माझे बाबा, 701 रुपये रोख रक्कम.
निबंध स्पर्धेसाठी गट क्रमांक 2 आणि तृतीय क्रमांक 2 आहे नविशा भदानी, अनंत निर्मल ग्लोबल शाळा आणि हिचा विषय होता माझा आवडता नेता, 601 रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 2, तृतीय क्रमांक 1 ईश्वर शंकर हजारे, 6 ईश्वर शंकर हजारे, मनपा शाळा क्रमांक 56, 601 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी प्रतिसाद. गट क्रमांक 2 आणि द्वितीय क्रमांक आहे राजनंदिनी विनायक पांडे, ज्ञानदीप इंग्लिश स्कूल. विषय होता माझा आवडता नेता आणि रक्कम आहे 701 रोख, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. यानंतर गट क्रमांक 2 आणि प्रथम क्रमांक आहे स्वरूप सिद्धार्थ भालेराव, कैलासवासी हरिभाऊ दादा पोकळे प्रशाळा आणि विषय होता स्वच्छ सुंदर परिसर, 801 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. अभिनंदन. निबंध स्पर्धेसाठी गट क्रमांक 3 आणि तृतीय क्रमांक 2 आहे आस्था अजय कुमार अब्रोल, NEMS जिंकण्यापेक्षा प्रयत्न श्रेष्ठ या विषयासाठी तिनं नंबर मिळवला आहे आणि रोख रक्कम आहे 701 रोख, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. गट क्रमांक 3 तृतीय क्रमांक 1 आरोही शरद पवार, कैलासवासी शेवंताबाई बंडोजी चव्हाण प्राथमिक विद्यालय अहिल्याबाई होळकर या विषयासाठी 701 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात येत आहे. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 3 आणि द्वितीय क्रमांक जातो आहे अभिश्री समीर मते, यशवंत विद्यालय खडकवासला छत्रपती संभाजी महाराज हा तिचा विषय होता आणि रोख रक्कम 801, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. अभिनंदन. गट क्रमांक 3 आणि प्रथम क्रमांक आहे Radhika Atul Nikam, new English medium school. विषय होता छत्रपती संभाजी महाराज, 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. यानंतर निबंध स्पर्धेसाठी गट क्रमांक 4, तृतीय क्रमांक 2 आहे श्रावणी सुनील भिलारे, देगडे विद्यालय रुळे, मराठी भाषेचं महत्व, रोख रक्कम 801, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. गट क्रमांक 4, तृतीय क्रमांक 1 आशिष अरुणा हाडाम, श्री चक्रधर स्वामी महाविद्यालय, 801 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. गट क्रमांक 4 द्वितीय क्रमांक आहे अक्षरा सतीश आवचार, कैलासवासी पहलवान हिरामन बनकर महाविद्यालय आणि विषय होता.
धर्माचे ध्रुवीकरण आणि त्यासाठी 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. गट क्रमांक 4 आणि प्रथम क्रमांक आहे तनुजा मधुकर लोखंडे, स्वर्गीय रामभाऊ म्हाळजी विद्यालय आणि 1301 रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येते. जोरदार टाळ्या.
गट क्रमांक 5, गट क्रमांक 5, तृतीय क्रमांक 2 समृद्धी धोंडीराम थोपटे, महात्मा गांधी विद्यालय खानापूर. हिचा विषय होता भ्रष्टाचार मुक्त भारत. तृतीय क्रमांक 1 स्वराली सुधीर राणे, लक्ष्मणराव आपटे ज्युनियर कॉलेज. हिचा विषय होता शेतकरी संपावर गेला तर आणि रोख रक्कम आहे 1001 रुपया, सन्मानचिन्ह व सर्टिफिकेट. गट क्रमांक 5, द्वितीय क्रमांक वृषाली नवनाथ कुंभार, जयक्रांती ज्युनियर कॉलेज या विद्यार्थिनीचा आलेला आहे. हिचा विषय होता भ्रष्टाचार मुक्त भारत आणि हिला रोख रक्कम 1101 रुपया, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित केलं जातंय. गट क्रमांक 5, प्रथम क्रमांक आलेला आहे समीक्षा मिथुन जाधव, प्रथम क्रमांक जिजामाता मुलींचे महाविद्यालय. यानंतर कैलासवासी उद्धवराव तुळशीराम जाधवर चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती, त्याचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न होईल. गट क्रमांक 1 चित्रकला स्पर्धा, गट क्रमांक 1, तृतीय क्रमांक 2 स्वरा सोनबा निवंगुने, द्वितीय क्रमांक 2 श्री शिवाजी स्कूल, 501 रुपया रोख रक्कम आणि ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातंय. जोरदार टाळ्या वाजवूयात. गट क्रमांक 1, तृतीय क्रमांक 1 आराध्या इरश नुतीवाड, हुजूरपागा विद्यालय, हुजूरपागा विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तृतीय क्रमांक 1 आराध्या इरेश नुतीवाड, 501 रुपये रोख रक्कम, सर्टिफिकेट आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातंय. द्वितीय क्रमांक आलेला आहे गट क्रमांक 1 दुर्वा सचिन जोरी, KBVM school Malkhed. प्रथम क्रमांक आलेला आहे Vaishnavi Markande, Paradise English medium school, Vaishnavi Markande, PMC school, PMC school, Vaishnavi Markande, PMC school, 701 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह त्या ठिकाणी देऊन सन्मानित केलं जात आहे.
चित्रकला स्पर्धेसाठी गट क्रमांक 2 आणि तृतीय क्रमांक 2 साठी आहे श्रीकांत काकडे, काशीनाथ खुटवड मेमोरियल स्कूल, रोख रक्कम 601, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येते. जोरदार टाळ्या. गट क्रमांक 2, तृतीय क्रमांक 1 आला आहे यशस्वी गणेश होलम याचा, शेवंतबाई.
शाळा आहे शेवंतबाई बंदी स्कूल. या विद्यार्थिनीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. गट क्रमांक 2, द्वितीय क्रमांक शुभ्रा गणेश रायरीकर, श्री शिवाजी वीरबाजी पासलकर हायस्कूल यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्या विद्यार्थिनीला कृपया आतमध्ये येऊ द्यात. त्या विद्यार्थिनीला आतमध्ये बोला. गट क्रमांक 2, प्रथम क्रमांक आलेला आहे संकेत घारड, प्रियदर्शिनी विद्या मंदिर. प्रथम क्रमांक आलेला आहे संकेत घारड, प्रियदर्शिनी विद्या मंदिर. 801 रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी देऊन सन्मानित केलं जातंय.
चित्रकला स्पर्धेसाठी गट क्रमांक 3 आणि तृतीय क्रमांक 2 माही वैष्णव, महेश विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल, 701 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. गट क्रमांक 3, तृतीय क्रमांक 1 आहे सुखदा चारगुंडी, जाधवर इंटरनॅशनल स्कूल, 701 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते या विद्यार्थिनीचं कौतुक होत आहे. टाळ्यांनी जोरदार प्रतिसाद द्यायचा आहे. गट क्रमांक 3, द्वितीय क्रमांक आहे रिया चंदन काजियावाले, रावसाहेब पटवर्धन विद्यालय, रोख रक्कम 801, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. गट क्रमांक 3 आणि प्रथम क्रमांक आहे समर्थ वाघ, महात्मा गांधी शाळा खानापूर, 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह.
गट क्रमांक 4 चित्रकला स्पर्धा. गट क्रमांक 4 चित्रकला स्पर्धेचं तृतीय क्रमांक 2 आलेला आहे रुद्र नागते, काशीराम खुटवड स्कूल, रुद्र नागते. गट क्रमांक 4 रुद्र नागते. चला रुद्र नागते.
काळे मॅडम घ्या ना. रुद्र नागते, रुद्र नागते. गट क्रमांक 4 तृतीय क्रमांक 1 समृद्धी भिकुले, सिल्वर क्रिस्ट विद्यालय, 801 रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान संपन्न होतोय. द्वितीय क्रमांक रितिका वाघ, महात्मा गांधी विद्यालय खानापूर, रितिका गांधी. आणि प्रथम क्रमांक आलेला आहे वैष्णवी मानगुले, प्रथम क्रमांक रामभाऊ माळगी विद्यालय, 1301 रुपये रोख रक्कम, ट्रॉफी आणि मानपत्र देऊन सन्मान संपन्न होतोय.
चित्रकला स्पर्धेसाठी गट क्रमांक 5 आणि तृतीय क्रमांक 2 आहे कस्तूर विजय चव्हाण, रेणुका स्वरूप ज्युनियर कॉलेज. गट क्रमांक 5 चित्रकला स्पर्धेसाठी तृतीय क्रमांक 2 आहे कस्तूर विजय चव्हाण, रेणुका स्वरूप ज्युनियर कॉलेज, 1001 रोख रुपये, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. गट क्रमांक 5 तृतीय क्रमांक 1 साठी आहे Suhan Saifan Shaikh, Jaykranti school junior college, 1001 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान प्रदान करण्यात येतो आहे. गट क्रमांक 5 आणि द्वितीय क्रमांक आहे कुणाल आनंद बनसोडे, कलासागर कला महाविद्यालय, 1101 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह. गट क्रमांक 5
प्रथम
प्रथम क्रमांक रोहित भिका पारधी, कलानिकेतन चित्रकला महाविद्यालय नाशिक, 1501 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
आयुष तानाजी दळवीला बोलवा.
आयुष तानाजी दळवी, आयुष तानाजी दळवी व्यासपीठावरती यायचंय. आयुष तानाजी दळवी, अभिनंदन.
मॅडम खालचा आता.
Open to all. Kunal Anand Bansode, Kalasagar Kala Mahavidyalaya, Kunal Anand Bansode, 1101 रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात येत आहे.
कुणाल, कुणाल, कुणाल ये पुढे, कुणाल पुढे.
सर्व विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. आपण या मंचावरती उपस्थित राहून आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण केलं. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्व विजेत्यांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. यानंतर खऱ्या अर्थानं जो प्राचार्य डॉक्टर.